आपण काय आरोपीला अटक केली काय?
मानपाडा पोलीस स्टेशनला 22मध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे PI Rahul Maske यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ 325 ग्रॅम सोनं आणि 7 ग्रॅम चांदी असा एकूण 22,77,000चा माल आम्हाला रिकव्हर करण्यात यश आलेलं आहे. याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी 13 अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद, हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ 7 गुन्हे दाखल आहेत. मानपाड्याचे सिनियर PI Vijay Kadmane आणि त्यांची team Rahul Maske, API Phadol, API Phadol आणि DBचे कर्मचारी त्या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ 5 दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि त्या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकव्हर करण्यात यश आलेलं आहे. असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
सर, यांचं म्हणजे काय नेमकं आहे काय होतं? घरफोडी सकाळी करत का
MOB काय होती सर?
हे सगळ्या रात्रीच्या घरफोड्या आहेत. घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडीकोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या घरफोड्या केलेल्या आहेत.
आता मे महिना आहे, बरेचसे लोक बाहेर येतात, त्याच्या आपलं आव्हान.
या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की सुट्ट्याचे दिवस आहेत, बंद घरफोड्यांचं प्रमाण या मे आणि जूनमध्ये वाढतं, त्या दृष्टीने सर्व नागरिकांनी घर बंद करताना पोलीस स्टेशनला नोंद करून जेणेकरून आम्हाला त्या भागात पेट्रोलिंग वाढवता येईल. तसेच त्यांच्या वैयक्तिक पातळीवर देखील बंद घराची घरफोडी होणार नाही त्या दृष्टिकोनातून बँकाचा वापर, लॉकरचा वापर, सोसायटीमध्ये CCTV अशा प्रकारचे प्रिकॉशन देखील नागरिकांनी घेणे गरजेचे आहे.
पण जेव्हा आपले बाहेर अधिकारी जाऊन बाहेर तपास केला त्या अधिकाऱ्यांच्या वेगळं म्हणजे हे केलं जातं का, उपाययोजना केलं जातं का, वेषांतर केलं जातं, काय केलं जातं?
नाही, याच्यामध्ये गुन्हेगार एक्सपर्ट असल्यामुळे त्या ठिकाणच्या स्थानिक पोलिसांची खूप चांगली मदत झाली आणि त्या ठिकाणी 3-4 दिवसाच्या मेहनतीनंतर आमच्या API Phadol आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांना ताब्यात घेण्यात यश आले.
सर, हिंदी. चेक कर ले एक बार चेक कर ले, मैं इसको मराठी चेक कर ले.